महिलांना दर महिन्याला मासिक पाळी ही येत असते. मासिक पाळी येणं ही एक नैसर्गिक प्रक्रियाच आहे. मासिक पाळी ही महिलाच्या शरीरातील हार्मोन्सवर डिपेंड असते. अनेक वेळा हार्मोन्सच्या कमी जास्त प्रमाणामुळे कधी पाळी लवकर येते तर कधी उशिरा येते. परंतु अनेक महिलांना त्यांच्या घरातील काही पूजा असतात, लग्नविधी असतात किंवा वेगवेगळे स-, समारोह असतात, तर अशा वेळी महिलांना असं वाटतं की आपली पाळी कधी उशिरा यावी किंवा कधी लवकर यावी. तसेच बऱ्याच तरुण मुलींना देखील आपल्या एक्झाम पिरियडमध्ये, परीक्षेच्या काळामध्ये पाळी ही पुढे ढकलावी किंवा आधी यावी यासाठी काय औषधी योजना कराव्यात असा प्रश्न पडत असतो. आणि या सर्वांसाठी तरुण मुली किंवा ह्या महिला वेगवेगळ्या औषधींचा उपयोग करतात. या औषधी हार्मोन्सपासून बनवलेल्या असतात आणि त्यामुळे या औषधींचा आपल्या शरीरावर साईड इफेक्ट देखील होऊ शकतो. पाळी लांबवायच्या औषधांमुळे आपल्या शरीरातील हार्मोन्स असंतुलित होऊन अनेकविध आजार देखील होऊ शकतात. आणि म्हणूनच मासिक पाळी लांबवण्यासाठी किंवा आधी आणण्यासाठी अशा प्रकारच्या गोळ्या घेणं सहसा टाळावंच. परंतु काही वेळा अशी खरंच अडचण येते की आपल्याला मासिक पाळी, अ, पुढे ढकलावी किंवा आधी यावी असं आवर्जून वाटत असतं, तेव्हा आपण घरगुती काय उपाय करू शकतो हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाळी पुढे ढकलण्यासाठी काय उपाययोजना करू शकतो याबद्दलची माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.